A B K news twenty four, आवाज जनतेचा. रिसोड शहरापासून जवळ असलेले लिंगा ते किनखेडा राज्य महामार्गाचे काम बऱ्याच वर्षांपासून चालू आहे आणि बरेच ठेकेदार अर्धवट काम करत आहेत. इंजिनियर आणि ठेकेदार यांच्या सहमतीने हे काम चालू आहे, कारण त्यांच्या मनात आले तर काम चालू राहते तर बंद असते. त्यामुळे येणारे जाणाऱ्या लोकांची खूप परेशानी होत आहे. बऱ्याच ठिकाणी अपघात होत आहेत, तरीही शासनाने याकडे लक्ष देऊन काम पूर्ण करावे. कुठलाही ठेकेदार येतो आणि चार दिवस काम करतो, परत काम बंद करतात आणि दुसरा ठेकेदार येतो आणि चार दिवस काम करतो. सार्वजनिक बांधकाम आणि इंजिनियर यांची सुद्धा संगनमत असून या रोडचं काम बऱ्याच वर्षांपासून खोळंबलेलं आहे. आतापर्यंत या ठिकाणी बरेचसे अपघात झाले आहेत, होत आहेत, तरी या रोडकडे सार्वजनिक बांधकामवाल्यांनी लक्ष देऊन हे काम कधी पूर्ण होईल अशी जनतेची मागणी आहे. तर या ठिकाणी आतापर्यंत चाळीस ते पंचेचाळीस अपघात झाले, त्यामुळे या ठिकाणी बरेचसे अपघात होत आहे. याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम आणि इंजिनियर आणि ठेकेदार हेच आहेत. उपसंपादक प्रदीप देशमुख. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.